संजय महादेव बरगडणे, राहणार टेंभुर्णी.
आता तुम्ही टेंभुर्णी येताना आजूबाजूला भरपूर मार्केट आहेत, ती पण तपासली असतील आणि ही पण आज मार्केट तपासलं असेल.
आहेत. होय.
तर या मार्केटमध्ये समज टीजी मंदी ही दर दिवसाला बदलत असते, पण सोयी सुविधामध्ये तुम्हाला आज काय चुकीच्या गोष्टी वाटल्या इथं?
आता आज लगी लगेच मला आता फरक जास्त काही कळणार नाही. आज लगी लगेच म्हणजे आता सध्या मी पहिल्यांदाच आलो, आज पहिल्याच वर्षी अनुभव आता म्हणजे आता पुढच्या गाडी लागतं तेच वाढती का कमी होती आता कळत मला.
हा, अनुभव कमी त्याच्यामुळे. हा.
टीजी मध्ये ती ती तुमच्या जे ह्याच्यात मी तुम्हाला अनुभव विचारला की तुम्ही सोयी सुविधा देताना टीजी मध्ये आता तुमच्या डोक्यात अपेक्षा आहे की मला आज शंभरचं ॲव्हरेज पडलं पाहिजे, ते मी नाही पूर्ण करू शकत. पण इथं जे चाललेले आज शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांना एक समाधान वाटतं की आम्ही अमुक अमुक मार्केटला गेलो होतो, पण शेत तिथं एखादी चांगली पद्धत होती आणि ही तर पद्धती यायला पाहिजे. असे तुम्ही वेगळे वेगळे मार्केट तपासले असतील आतापर्यंतच्या दहा पाच वर्षात, मग तिथे एखादा चांगला पॉईंट होता तुमच्या सोलापूर जिल्ह्यात आणि इथं आमच्याकडे नाही, असं एखादा वाटला?
होय. मग आम्हाला गेल्या वर्षी इथला अनुभव आला म्हणून यंदा आपल्या इकडे जायचं म्हणलं. गेल्या वर्षी आणली ती हे मला आणला होता म्हणून आम्ही इकडे तिकडे बघितलं नाही.
अच्छा,
यंदा पहिली गाडी सुरुवातीला इकडेच आणली.
आता ते सोलापूर जिल्ह्यातून आलेले आहेत, त्यामुळे सोलापूर जिल्ह्याचं नाव कमी करणार नाहीत ते. त्यांनी आणि प्रत्येकाला प्रत्येकाच्या जिल्ह्याचा अनुभव अभिमान असलाच पाहिजे, पण त्यांना टेस्ट पुण्याची लागली. पुण्याची टेस्ट लागल्यानंतर मागच्या वर्षी आम्हाला चांगलं वाटलं, आम्हाला इथं यावंसं वाटलं. शेवट अपेक्षा त्यांच्या आहेत, त्यांच्या चेहऱ्यावर जाणार होते अजून थोडा रेट वाढला पाहिजे, कारण रेट हे त्यांचा दोष नाही, कारण खर्चच तेवढा यावर्षी झालेला आहे, ही वस्तुस्थिती आहे.
खर्च झालेला आहे.
आणि त्यांचा दोष म्हणण्यापेक्षा आज खिसा मोकळा होतोपर्यंत शेतकरी मोकळा झालाय, खिसा मोकळा झालाय, पण मार्केटमध्ये आपल्या अपेक्षा वाढल्यात. कारण ह्या वर्षीचं जर पाहिलं तर मेचा जो पाऊस सर्वांना त्रासदायक ठरला.
छान झाला.
मेचा पाऊस आला जरा त्याला.
मेचा पाऊस, आणि मला एका जाणकार शेतकऱ्यांनी सांगितलं होतं, ज्या वेळेस मला पण अनुभव नव्हता, शेठ हा पाऊस झालाय पण दोन तीन महिने त्रास होणार, कारण बुरशी ही ती त्रास देत राहणार जून तुमची जुलै ऑगस्ट पर्यंत, आणि तेल्या पण त्याच्यात थोडासा फायदा होणार. हा मेचा इफेक्ट झाला आणि त्या मेला तुम्हाला रोखण्यासाठी तुमची पराकाष्ठा झालेली आहे. आणि त्यामुळं बाजार किती मिळाला पण बाजार मिळत असताना अपेक्षा वाढत गेल्या, नंतर परत बाजार खाली आला, तेव्हाच तुम्ही उदासीन झाला. वस्तुस्थिती अशी आहे की आज दोनशे चाळीस रुपये हा जो माल जातोय, मागच्या पिरियडला म्हणजे गणपती बसायच्या अगोदर त्या पिरियडला तीनशे साडेतीनशे पर्यंत आपण रेट पर्यंत पोहोचलो होतो. सतरा ऑगस्टला चारशे रुपयाचे रेट आले होते आणि आपल्या अपेक्षा वाढल्या होत्या. पण पाऊसच एवढा वाढला आणि पंजाब, हरियाणा आणि दिल्ली आणि जम्मू काश्मीर, हिमाचल आपण टीव्हीला पाहिलं असेल, एवढी भयान परिस्थिती झाली की लाखो म्हशी वाहून गेल्या.
झाले.
तर माणसांची काय परिस्थिती झाली असेल? म्हणजे माणसांना जीवन जगणं अवघड झालं, तिथं आपण माल विकल ही अपेक्षा ठेवणं योग्य नाही. आणि त्यामुळं आपल्याला तडाखा दोन चार दिवस आठ दिवस बसला. पण जर ते झालं नसतं तर आज तुम्ही पाचशे रुपयाचा रेट इथं दोनशे चाळीसचा घेताय ना, तो करंट त्याला पाचशेचा आपल्याला दिसला पाहिजे. पण दिवाळीपर्यंत एकदा तरी पाचशेची अपेक्षा आपण पूर्ण करू, कारण आता माल शॉर्टेज व्हायला लागलेला आहे.
नाही.
कारण कालच्याला मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला आवकमध्ये परिणाम मार्केटमध्ये दिसायला लागला आणि मार्केटमध्ये ज्या वेळेस आवक घटायला लागली याचा परिणाम आणि आज व्यापारी एकमेकावर तुटून पडायला लागले.
हो, आवक आवक कमी आहे.
निलावात मी आता चेक केलं, व्यापारी नंतर नंतर गायब होतात, भूक त्याची पोट भरत आलं की गायब होतात. आणि ते गायब होत असताना आपल्याला अपेक्षा वाटते की दोन रुपये वाढवले पाहिजे, त्यांना अशी अपेक्षा वाटते की अजून कमी मिळलं पाहिजे,
हा. खरं.
बरोबर. परवा दिवशी दुपारच्या ह्याच्यात मला सगळ्यांना गोळा करावा लागला, पण आता गोळा करावा लागला तर निलाव चालू आहे, सगळ्यांची गर्दी आहे आणि योग्य रेट मिळतोय. आणि म्हणून आज तुम्ही टेंभुर्णीहून आलेले असाल, जवळची मार्केट सोडून आलेले असाल तर तुमचं इथं समाधान होतंय. फक्त रेटमध्ये अजून समाधान तुम्हाला करायचे, थोडी करायची का, थोडी कसर
थोडी करायची. थोडी कसर राहिली. काय करावं लागते, करावं.
थोडी कसर राहील आणि थोडी कसर राहतीच, थोडी कधी बी आयुष्यामध्ये ना थोडी कसर राहतीच. अजून थोडं असतं तर अजून तुम्ही एखादं लग्न जरी म्हटलं ना, सगळा एवढा खर्च केला, थोडस अजून चुकलं जरा, अजून थोडस काहीतरी केलं हा असं पाहिजे होतं, थोडी कसर ही राहतीच.
असं पाहिजे होतं.
त्यामुळं ती कसर कधी आयुष्यातली संपत नाही आणि संपणारही नाही. आणि संपली तर तुम्ही निवांत होसाल, कसर ही राहिलीच पाहिजे, त्या आशेने आपण पळत राहतो, बरोबर. तर ह्या शेतकऱ्यांच्या भावना तिजी मंदीमध्ये ज्यावेळेस आपल्याकडे अनुभवायला येतात त्यावेळेस त्यांचं खरं समाधान या ठिकाणी पाहायला मिळतं.
आता माझा काही दोनशे वीस गेला, दोनशे दहा गेला, आता थोडा कमी झाला. समाधानी ठोस लागला आपल्याला. <laughs> बरोबर आहे का नाही?
पण मला एक जाणवलं, तुम्ही मंदीत बी हसताय आणि तेजीतही हसताय, ह्याचं काय गमक आहे?
हो, समाधानीच तेवढी नका.
समाधानच तेवढं आहे. समाधान किलो भेटत नाही, ते समाधान पैशात भेटत नाही, समाधान मान्यावरती आहे.
हो, आहे ना. नाही, बरोबर.
फुलग मटक पिकत होते त्यावेळेस बी लोक समाधानी होती.
हो हो.
आता सोन्याच्या भावात डाळिंब जाते तरी असमाधानी आहेत आणि काही समाधानी आहेत. ज्या बागेमध्ये तुमचं हुलग मटकी येणार नाही असे खडकाळा मारणार तुम्ही बोर केली, द्राक्ष केली, आता डाळिंब केली, बरोबर. पण आज तिथं खर्च पण तेवढा वाढला, त्यामुळे समाधान असमाधान हे वाढत चाललंय. असो, ही मी चर्चा ह्यासाठीच करतो की शेतकरी इथं आल्याच्या नंतर जरा थोडासा बोलता झाला पाहिजे आणि त्याच्या मनातल्या भावना ह्या तयार झाल्या पाहिजे. तुमचा अनुभव सांगा, तुम्ही खूप निवांत आहे, नाव सांगा.
मी
भगवान माने, कुरवली.
कुरवली, बारामतीच्या पलीकडं.
कुरवली. हा.
बर, तुम्ही कधीपासून इथे येत आहे?
मी येत होतो तीन वर्ष झालं, पण असं मला अधून मधूनच जरा थोडं.
अधूनमधून चक्कर मारा येत आहे.
हा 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 हा, व्यवस्थित व्यवस्थित.
हाय नीट नेटकं व्यवस्थित आहे. तीन वर्ष जसं पाहताय तसं आहे.
अकलूजला लावला होता माल, पण अकलूजचं जरा थोडं मार्केटचं हे झालं, जरा कमीच मिळाला रेट ना.
बर, काय झालं? कमीच मिळायला लागलं, जरा जवळ पडलं म्हणून गेला, मग थोडस लांब आल्यानंतर समाधान होतंय ना.
हम्म. समाधान. पंच्याऐंशी पर्यंत गेला रेट साधारण, आणि तिथं बसायचं साधारण सत्तर पंच्याहत्तर दहा झाली.
बर, म्हणजे दहा पंधरा रुपये किलोची वाढ झाली. पंधरा रुपयाची वाढ झाली तर कॅरेटला तीनशे रुपये वाढले. तीनशे रुपये वाढले तर कॅरेटला तुम्हाला तिथं तीस चाळीस रुपये तरी, पंचवीस तीस चाळीस रुपये तरी जागा भाडं असेल, बरोबर? इथं याला साठ सत्तर असेल, म्हणजे तीस रुपये तुम्हाला कॅरेटला जर वाढलं तर तुमचे तीनशे रुपये वाढले तरी दोनशे सत्तर रुपये कॅरेटला वाढले, बरोबर?
सत्तर.
आणि म्हणून आपल्याला कुठल्या मार्केटला नाव ठेवण्यापेक्षा आणि कुठल्या मार्केटला चांगलं म्हणण्यापेक्षा आपण मोकळं आलं पाहिजे हे मी नेहमी सांगतो. आमचं पुणे मार्केट चांगलं आहे मी म्हणणार नाही. ज्यावेळेस तुमच्या नजरेमध्ये Nashik असेल, पुणे असेल, इंदापूर असेल, हे तिन्ही मार्केटला तुम्ही भेटी देतात, त्यावेळेस शेतकऱ्याला इथं कुठल्याही गाडीवाल्याला कमिशन न देता आपण ज्यावेळेस गाड्या आपल्याकडे येतात तर शेतकऱ्याला तो घेऊन येतो, त्यावेळेस तो गाडीवाला सुद्धा असतो, त्याची गाडी सतत चालावी, बरोबर? त्यामुळे आता तुम्ही निवांत जरी बसला होता तरी तुमच्या मनात कॅल्क्युलेशन चालू होतं तिथं आणि इथं काय, बरोबर? ठीक आहे, शेतकरी बोलला नाही तरी त्याच्या भावना बोलतात, आणि ज्यावेळेस भावना बोलत असताना त्या भावना टिपून त्याला उद्या जर समाधानी करायचं असेल तर त्या आडत्यांनी, व्यापाऱ्यांनी त्याची सुख आणि दुःख हे जर वेचलं तर मला असं वाटतं तो शेतकरी आपल्यापासून हलणार नाही. तीन तीन वर्ष आपल्याकडे येतात. आता तुम्ही तर मागच्या वर्षी आला होता, आज तुमची योगाने माझी मुलाखत घेतली, पण इथं बारा तेरा वर्ष येणारे शेतकरी आहेत, पंधरा पंधरा वीस वीस वर्ष येणारे शेतकरी आहेत. पण शेतकऱ्याला एक वाटतं की आपलं दुकान हे शेतकऱ्याचं दुकान हे वाटतं, त्यावेळेस शेतकरी त्याला प्रतिसाद देतो. आणि म्हणून मी शेतकऱ्यांना सांगतो की मंदी तिजी येत राहील, व्यवस्था सुधारल्या पाहिजे. डिजिटल मार्केटचं स्वप्न माझं होतं ते आता मी पूर्ण करतोय. आणि उद्याला आता ज्याला फोन करावा लागत होता फोन सुद्धा करावा लागत नाही, एवढ्या सिस्टीमवर आपण मार्केट आणून ठेवत असताना शेतकऱ्यांचा वेळ वाचला पाहिजे, त्याप्रमाणे आपण काम करतोय. आणि आप सर्वांनी आज मुलाखतीमध्ये आज तेजी मंदी असू द्या पण व्यवस्थेचा भाग म्हणून तुम्ही आज संवाद साधला, पण माझी उणीव मी काढण्याचा प्रयत्न करतो की इथं काहीतरी चुकलंय आणि हे शेटला सांगावं ह्या सुविधेमध्ये, मी ते अपेक्षा करत असतो. मला बाजारभावात तुम्ही ती जी मंदी मला त्याच्यात मी माझ्या हातातलं नाही, ते शेवट सर्व महाराष्ट्र किंवा देशात काय घडतंय त्यामुळे मिळतं, पण व्यवस्था देणं हे माझ्या हातात आहे. आणि व्यवस्था सुधारणं हे जर तुम्ही सुचवलं तर आम्ही त्या व्यवस्थेमधून काहीतरी बदल करू शकतो. मग आता ह्याच्यामध्ये तुम्हाला जे चाललंय ते समाधानाने वाटलेलं आहे, पण आम्ही दररोज अभ्यास करत असतो, एक एक पॉईंटवर त्याचा अभ्यास करून मार्केटिंगची व्यवस्था टिकवण्याचा प्रयत्न करतो. असंच आमच्या चर्चेमध्ये नेहमी शेतकरी सहभागी होतात आपल्या, त्यामुळे आम्हाला बी ऊर्जा मिळते आणि आपली सेवा करण्याची संधी मिळते. धन्यवाद.